खासदार खासदार गेल्यामुळे आणि मध्यंतरी शरद पवारांचं स्टेटमेंट असं होतं की आम्ही दोनशे पंचवीस जागा निवडून आणणार याच्याने परिस्थिती अजूनच अजूनच भयानक झाली अशी मी त्या ठिकाणी मानतो दुसरं एक सगळ्यात महत्वाचं जे आहे आणि ते म्हणजे असा प्रचार केला जातोय की विश्वनाथ प्रताप सिंग यांनी पार्लमेंट मध्ये त्यावेळेस काँग्रेस या दोघांनी मांडू दिलं नाही आम्ही ते हलून पाडू म्हणून अशी असणारी भूमिका त्यावेळेस घेतली आणि म्हणून आरक्षणाचा मुद्दा पार्लमेंट मध्ये आश्वासन दिल्यामुळे त्यांनी एका जी आर मार्फत त्या ठिकाणी काढण्यात आलेला आहे की जो जी आर चॅलेंज करण्यात आला होता आरक्षण घटनेशील आहे की नाही याच्यावरती असणारा इंदिरा साली या डिसिजन आहे पण गवर्नमेंट जीआर प्रचार असा केला जात कधीही बदलता येतो त्याला स्थगिती देता येते आणि वातावरण कशा रीतीने चिघळेल अशीच परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण केल्या जात हा प्रचार आल्यामुळे ओबीसी मध्ये अजूनच चिंतेची बाब त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे की ही खरीच परिस्थिती आहे का

असा जो एक अंडरग्राउंड प्रचार झालेला आहे त्यातून लोकांमध्ये म्हणजे विशेष करून ओबीसी मध्ये एक भीती मोठ्या प्रमाणात निघाली आहे तिला एड्रेस करायला आणि त्याच्याच बरोबर महाराष्ट्रामध्ये सलोख्याच वातावरण जे राहिलं पाहिजे यासाठी पक्षाच्या वतीने आम्ही हा चौदा दिवसाचा असणारा एक मार्च सेन्सिटिव्ह एरिया जो झालेला आहे त्या सेन्सिटिव्ह एरियातून काढतो आहोत अपेक्षा ही आहे त्या ठिकाणी की आमच्या ह्या मार्चच्या माध्यमातून एक महाराष्ट्रामध्ये विस्फोटक परिस्थिती दंगलग्रस्त परिस्थिती एकमेकांना पाण्यात बघण्याची जी परिस्थिती आहे तिला कुठेतरी आळा घालण्याचा असणार ही यात्रा काम करेल आणि त्याच्याच बरोबर हा जो प्रचार अपप्रचार आहे त्या संदर्भातलं जागृती लोकांमध्ये आणून एक शाश्वत व्यवस्था आणि शाश्वत विश्वास हा पुन्हा निर्माण करावा या दृष्टीने आमची आस्था देवी यात्रा आहे अनेक महाराष्ट्रातल्या ओबीसी च्या जा संघटना ज्या आहेत त्यांना आम्ही त्यांच्या स्वतःहून येत आहेत सामील होत आहेत पक्षाच्या वतीने चे नेते आहेत त्या सगळ्यांना आम्ही पत्र लिहिलेलं आहे जे विरोधी कॅम्प मध्ये शरद पवार हे विरोधी कॅम्प मध्ये आहेत त्यांनाही आम्ही पत्र लिहिले की आपण तेव्हा आमचा हेतू हा शांततेचा असणारा एक हेतू आहे जनजागरणाचा हेतू आहे त्याला तिथले त्या पोलिटिकल सिस्टम सहकार्य करतील असं मी अपेक्षा बाळगतो

त्यांच्या मागणीकडे पाहिजे आणि ओबीसी म्हणतो की आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही हा सगळ्यात मोठा जो ते आहे हा राजकीय आहे राजकीय लोक याला सगळं पाणी घालण्याचं काम करतात सर्वसामान्य लोकांच्या डोक्यामध्ये हे भरत आहे या कुठे कमी करण्याचं काम हे तुमच्या यात्रेनं होईल का दुसरी गोष्ट की राजकीय नेते तुमच्या सोबत नसल्यानं हा तेड मात्र तसंच कायम राहील असं आमचं असं म्हणणं की मी बघाशी तसं क्लासिफिकेशन दिलेलं आहे दुर्दैवाने पोलिटिकल क्लासिफिकेशन तीस त्या ठिकाणी झालेलं म्हणजे मराठा समाजाला दुखवायचं नाही म्हणून अजित पवार असतील एकनाथ शिंदे असतील शरद पवार असतील आणि काँग्रेस असेल हे भूमिका घ्यायलाच तयार दुसऱ्या बाजूला हो भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे मी जसं म्हटलं की कायस्थ ब्राह्मण नेतृत्व असल्यामुळे आपण या दोघांना कसं दुखवायचं आणि काय भूमिका घ्यायची तेव्हा नेतृत्व ज्या स्वतःच्या समाजावरती येऊन टिकत त्यावेळेस सामान्य माणसाला दिशा दाखवणार कोणीच नाही मला लिडरशिप करायची असेल तर पक्ष म्हणून तुमच्या भूमिका काय लोक मतदान देतील न देतील हा वेगळा भाग पण पक्षाच्या भूमिका काय त्यात मांडा द्यायचं की न द्यायची जरा गे पाटील यांची असताना सरळ सरळ मागणी की मराठा समाजाला ओबीसी समजून आरक्षण द्या आम्ही सरळ म्हणतोय की हे शक्य नाहीये दोन वेळा झालेला आहे कोर्टाने रिटर्न पाठवलेला आहे तेव्हा सरळ भूमिका घ्यायला राजकीय पक्ष घाबरतात का हा महत्वाचा भाग आहे आणि लोकांना मी असं म्हणेन या प्रश्नावरून त्यांनी जर भूमिका घेतल्या नाही तर लोकांनी त्यांच्याबद्दलच्या भूमिका घेतल्या पाहिजेत ते आवाहन मी करतो लोकसभा निवडणुकीच्या जो काही प्रकार आहे बोगस कुंडी कुंडी प्र, प्रमाणपत्राबाबत सरकारनं काही आकडेवारी तुम्हाला दिले का तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय काही त्याच्या बाबतीत सरकार आम्ही असताना शासनाला असं म्हणतोय की मागच्या वर्षभरामध्ये जे आपण पंचावन्न लाख कुंडी दिलेले आहेत असं जे म्हणत त्यांचा आमचा आर्ग्युमेंट असे त्याच्यामध्ये कुंडी ऑलरेडी ओबीसीच्या यादीमध्ये आहे यादी इतना ना ना क्यों आ, जी आता यादीमध्ये असताना एकतर त्यांना स्वतःला आरक्षण नको असेल म्हणून त्यांनी अप्लाय केला नाही किंवा तुम्ही जे आता ज्यांना म्हणताय ते वस्तुस्थितीला धरून नाही खाडाखोड करून केलेला आहे का असं सगळं पहिल्यांदा बघा ते रद्द करा आणि ज्यांचा अर्ज येईल ते आम्हाला असणार सर्टिफिकेट द्या त्यांचाच अर्ज तुम्ही असणार परस्यू करा ही आमची मागणी बाळासाहेब सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षण टिकलं नाही ही जबाबदारी सरकारची होती पण पॉलिटिकल डिफरन्सेस तयार करून अजूनही दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे सरकार करत असतं

आदिवासींच्या निर्मितीच्या संदर्भात आणि वन खात्याने ज्या जमिनी रेग्युलराईज करायला पाहिजे होत्या सुप्रीम कोर्टाच्या दोन हजार आठच्या निर्णयाप्रमाणे त्यांनी पेंडिंग ठेवून म्हणजे आदिवासींचे ते कंप्लीट करत आले तर नॉन आदिवासींचे ज्या राहिलेले आहेत ते आदिवासी संघटना घेऊन आल्या होत्या त्यांच्याबद्दल तिथे हा विषय निघाला तर सर्वपक्षीय बैठक पुन्हा मुख्यमंत्री बोलवणार आहे आता मी मुख्यमंत्र्यांना म्हटलं की सर्वपक्षीय बैठक बोलवणार आहे ते बरोबर आहे पण त्याच्या अगोदर असं म्हटलंय का जे पत्र तुम्ही त्या उत्तर येणार आहे का याचा म्हटलं तर आपण विचारण्यात आलेली आहे का ते म्हटलं अजून कोणाचंही उत्तर आलेलं नाही मुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि शरद पवारांमध्ये जी चर्चा झाली आहे त्याबाबत तुम्हाला त्यांनी काही सांगितलं काही चालतं मार्गांमध्ये मागणी करतोय तुम्ही कसं बघता एनडी आहेतच ते आपण धनगर समाज एनडी आहे धरंगे पाटलांच्या विरोधात अत्या कोरण झाली झाले धरंगे पाटील ऐकत नाही त्यामुळे काहीतरी शेवटचा पर्याय आहे का सरकारकडून धरंगे पाटील म्हणतात की दोन हजार तेरा पूर्वीची केस आहे आत्ताच का अटक करून झाली करण्यात आणि मागचे हा पर्याय आहे धनंजय पाटलांना अडवण्याचा आणि मला जीवे मारण्याचा प्रयत्न आहे हा असा प्रयत्न होतोय असं त्यांचं म्हणणं आहे आहे प्रश्न असेल त्याच्यामध्ये तुम्ही अटक करून काय करणार प्रश्न सुटणार आहे का उलट तुम्ही त्याच्यामुळे मी असं म्हणेन की हा प्रश्न सोडवा आणि त्याला जे बातमीदारांना जी काही लिगल कारवाई ती करा पण यामध्ये सरांगी पटलांची भाषा असेल किंवा ज्या पद्धतीने ते वक्तव्य करताय कुठेतरी भाषेचा सर ही खालती जातो याकडे तुम्ही कसं बघता सरांगी पाटील बेसिकली गावरा नाही त्याच्यामुळे त्यांची भाषाही गावरा राहणारच यातून स्वरूप कसं असेल आम्ही असं एक रथ यात्रा आहे त्याच्या मध्ये गाळे घेऊन आलं की आम्ही थांबणार तिथे ऍड्रेस करणार तेच लोकांशी बोलणार आणि पुढे जाऊ सर मसाला आणि असर 150 मीटर कावडा सर एक मिनिट सर एक आता हमारी वेचा तयार आपल्याला पायी होती लोक

आरक्षण बचाव यात्रा शुरुआत होगी चैत्य भूमि से शुरुआत होगी चैत्य भूमि से शिवाजी मंदिर के बगल में कोतवाल गार्डन है वहाँ कोतवाल जी की मूर्ति है उनको नमन करेंगे वहाँ से जो यात्रा निकलेगी वो सीधा खंडा जाएगी कुलेवाड़े पे जाएगी वहाँ हम लोग रुकने वाले हैं और तो उसके बाद जो है उसी दिन नाय गाँव जाएंगे जो तो सभी का जन्म स्थान वहाँ पर दमन करेंगे और जो तो जो है है वो होगा अगले दिन कोलहापुर से शाहू महाराज जब छब्बीस जुलाई है इस दिन को शाहू महाराज ने आरक्षण पहली बार अनाउंस किया था साहित किया था और इसके लिए वो दिन एक महत्व है उनके जो स्टैचू है उसको नमन करेंगे और वहां से ये आगे चलेगी सांगली रुकेंगे हम लोग दूसरे दिन सोलापुर है सोलापुर के बाद में फिर उस्मानाबाद है उस्मानाबाद के बाद में लातूर है लातूर के बाद में बीड़ है नांदेड़ है हिंगोली आ, उसके बाद में योद्धापाल अमरावती अपोला कोड्ढाना होते हुए जालना परवनी और पावनगढ़ को सात तारीख को जो है उसकी समाप्ति ये जो सेंसिटिव इलाका जो है इस सेंसिटिव इलाके से ही हम लोग अपनी यात्रा निकालते हैं यही उद्देश्य है, है कि जो एक तरीके की तंगी की परिस्थिति जो बन चुकी है उसमें दंगा करके ये ये सवाल हल नहीं हो सकता है तो राजनीतिक दलों को ही ये हल करता है और राजनीतिक दल जितने जल्दी इस पर भूमिका लेंगे तो मैं मानते चाहता हूँ कि रास्ता निकालना आसानी होगा तो अभी के फिलहाल में दिखता है शरद पवार अजीत पवार एक नाथ शिंदे ये मराठों के नेता बन चुके हैं ओबीसी उनको मानने के लिए तैयार नहीं ऐसी एक परिस्थिति है बीजेपी के जो नेता है और उद्धव ठाकरे जी जो है वो कायस ब्राह्मणों के नेता बने बैठे हैं और ओबीसी और मराठों के बारे में कोई बातचीत नहीं कर रही है तो ये एक पॉलिटिकल नैरेटिव जो नीचे चल रहा है ये मैं समझता हूँ इन पार्टी पार्टियों के लिए अच्छा नहीं है इन्होंने पॉलिटिकल भूमिका लेनी चाहिए समाज के ऊपर उठकर भूमिका लेनी चाहिए और जितने जल्दी लेंगे मैं तो उतना समझता हूँ उतने जल्दी ये सवाल का हल हो सकता है तो राजनीति के चलते पॉलिटिकल स्टैंड नहीं लिया जा रहा है ऐसा आपको तो राजनीति की वजह से मतलब मराठा मराठा को दुखाने के लिए तैयार नहीं है ओबीसी ओबीसी को दुखाने के लिए तैयार और जो तो नॉन मराठा नॉन ब्राह्मण लीडरशिप जो है हमारे अलावा जो कायस ब्राह्मण की लीडरशिप है वो कहती है कि हम क्यों भूमिका ले, हमारा कोई मतलब नहीं है इससे तो वो समाज के तौर से इस इशू को देख रहे हैं एक पॉलिटिकल इशू करके नहीं देख रहे सर एक दूसरा विषय है पूजा खेड़कर वाला जो पूरा मसला है उनका फोन अभी तक नहीं लग रहा उनका मसूरी में प्रेजेंट होना था वहाँ पर भी वो जा नहीं पाए और कहीं ना कहीं उनके जो पिताजी आपके ही पक्ष से चुनाव लड़ चुके थे अहमदनगर में वो भी मिसिंग है सर मेरी ख्याल से मैं, आ, उनकी मुलाकात हुई थी और उनके मुलाकात में उन्होंने ये कहा कि प्रेस और मीडिया ट्रायल होने के होने के बजाय कानूनी ट्रायल अगर तो अच्छी तो है कानूनी ट्रायल होती है तो कानूनी ट्रायल में हम इन सब का जवाब वहां पर देंगे तो मैं समझता हूँ कि तब तक के लिए अपने को रुकना चाहिए स्टैंड मारने की कोई जरूरत नहीं है दोनों ऐसा है कि मैं सीधे पूछता हूँ पूजा खेड़कर को टारगेट कर रहे हो मैं उसमें कोई दखल अंदाज नहीं उनके फादर भी सर लेकिन मैं ये कहता हूँ आप ये क्यों नहीं पूछते कि जिस डॉक्टर ने इनको ये सर्टिफिकेट दिया आप उनको क्यों नहीं टारगेट कर रहे भी आप और, आप उनकी इंटरव्यू लिए आपने कभी की मीडिया ने कभी उनको पूछा है कि आपने किस बेस पर इसको सर्टिफिकेट दी क्या इनकी में, मेंटल हालत जो है जो आपने सर्टिफिकेट में दी है उससे अलग है या वही है आप उनको क्यों नहीं पूछते या ये जो सर्टिफिकेट निकाला है सर्टिफिकेट किस वक्त निकाला है कब निकाला है इंसान की परिस्थिति बदलती रहती है ऐसा नहीं है कि ग्रामीण परिस्थिति गरीब गरीब गरीबी रहता है कभी वो अमीर भी बन सकता तो है तो आपने ये कभी उसका इसलिए उन्होंने जो कहा कि लीगल ट्रायल होने दो मीडिया ट्रायल मत होने दो हम तो कुछ बात से सहमत है लीगल ट्रायल होने दो मीडिया ट्रायल क्यों कर रहे ईडियल ट्रायल जब होता है तो इसका वेस्टेड इंटरेस्ट है मैं ये नोंगा कि भी अजीतवार का इतना बड़ा निकला आपने तो कभी ट्राई किया ही नहीं आपने कभी जज को पूछा ही नहीं ना अपना नागपुर बेंच के कि भी आप इस पर क्यों के बैठे नाधीरगढ़ का जब एब्सोल्यूट वहां पर दाखिल हुआ इसमें इंक्वायरी होनी चाहिए करते हैं तो कोर्ट ने उसको लगा के रखा है तो आपने जज को क्यों नहीं पूछा कि भैया इतनी बड़ी बात होने के बाद आपने क्यों दबा के रखा है आपके बोर्ड पे क्यों नहीं आता है सिलेक्टिव ट्रायल करना और सिलेक्टिव ये करना इसका जो है वो अलग से आप निकालते मजे के लिए पढ़ते हैं तो अखबार लेकिन उसका अर्थ अलग निकालते इतना मैं कहूँगा तो आपसे থ্যাংক ইউ ঠিক পত্র আবার ধন্যবাদ